वळतोय ना तर दुसरा आंगड्याने त्यांनी पकडला डायरेक्ट.
मित्रांनो, पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल की हिरोला लागल्यावर हिरोईन कशी पल्लू फाडून बांधते, तशी लगेच नाही.
कसं आहे दादा, ह्याच्यामध्ये पण आहे ना खेकडी चांगली मोठी असू शकते, कारण बिल आहे ना चांगला मोठा गेला.
मोठं आहे. मला वाटलं आता तू दादा बोलल्यावर मला आता असं वाटलं की तू आता सांगतोस की काय पुन्हा 75व्या वेळा की दादा तू थांबायला पाहिजे होतंस तर.
हा. थांबायला पाहिजे होतं. लागली हाताला दादा 100%. साईज मगाशी जेवढी आपण पकडली ना तेवढीच आहे. तर भरपूर मेहनत झाली या खेकडीला.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपण मालवण ते मुंबई प्रवास करतोय आणि प्रवासादरम्यान आपल्याला जसे होतील तसे आपण व्हिडिओ बनवतो आहे. काही व्यावसायिकांना प्रमोट करण्याचे तर काही फिशिंगचे, क्रॅब कॅचिंगचे व्हिडिओ बनवतो आहे. तर आज आपण तुम्हाला माहितीच आहे की आपण मुरुड तालुक्यातील वांद्रे गावामध्ये आहोत राकेश बरोबर. आणि गेल्या वेळेला जर तुम्ही व्हिडिओ बघितलात तर एक युनिक स्टाईल म्हणजेच दगडावर दगड घासून आपण खेकडे पकडण्याचा व्हिडिओ बनवला होता. बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आज पुन्हा एकदा राकेश बरोबरच दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत, तोही खेकडे पकडण्याचा आहे, पण अजून एक वेगळी पद्धत आहे खेकडे पकडण्याची. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मगाशीच आम्ही व्हिडिओ बनवून घरी आलो, अर्ध्या तासाचा ब्रेक घेतला आणि दुसरा व्हिडिओ बनवतोय. राकेश काही सामान आणायला गेलेला आहे घरी आणि आपल्याबरोबर निनाद आहे आणि निनादचं देखील यूट्यूब चॅनल आहे. गेल्या व्हिडिओमध्ये देखील आपण सांगितलेलं. निनाद, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आणि आपल्याकडे काय कॉन्टेंट असेल?
निनाद तांडेल. फिशिंगचे व्हिडिओ असतात.
फिशिंगचे व्हिडिओ असतात.
फिशिंगचे.
सो तुम्हाला फिशिंगचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ बघायचे असेल तर निनाद तांडे चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप छान छान व्हिडिओ बघायला तुम्हाला नक्कीच भेटतील. सो निनाद, आता आपण कुठल्या पद्धतीने खेकडे पकडणार आहोत?
आता खोदून खेकडे पकडायचे आहेत आपल्याला.
अच्छा, म्हणजे दगडावर दगड घासून पद्धत पाहिली, आता बरजबरी बाहेर काढायची खोदून.
हो, आता खोदून खेकडे खोदून काढायला भरपूर आतमध्ये असतात आणि भरपूर आता मेहनत लागणार आहे.
अच्छा, ओके. तर मगाशी एवढी मेहनत आपण चालण्यामध्ये केली, आता खोदण्यामध्ये आपल्याला करायची.
खोदण्यामध्ये
तर राकेश येईल आणि राकेश काय काय हत्यार आणतोय ते आपण नंतर बघूया आपण.
पारे वगैरे कोयती वगैरे आणा.
येस,
पारे आणि कोयती.
राकेश आलाय.
आता आपण पारे आणले आपले आणि इकडे कोयती आहे.
काय काय हत्यार आणले? ओके, आणि कोयती.
खेकडे वगैरे उचलून काढायचे.
बसताना व्यवस्थित बसा, नाही तर बोचल लागेल.
बसताना व्यवस्थित बोल.
काढून बस, हातात घेते. बस पुढे, मी मस्त मागे. चला आता आम्ही तिघे जण आहे. किती लांब जायचं आपल्याला?
इथे.
जवळच आहे. चला, इथून नेहमी व्हाळ वाहतो ना?
हा वाला, हा तिकडे एक वाला आणि तू तिकडून शेतातून आला एक बारका वाला.
ओके. अच्छा, तुमचं शेतीचं.
ही आमची शेती आहे इकडे.
ओके, इथे शेती आहे, भात शेती.
हा, भात शेती.
तुम्ही पण करता रे निनाद भात शेती?
हो हो, भात शेती.
हां,
भात शेती.
आता आपण या व्हाळात आलो आहोत ना,
आपल्याला इथेच खेकडे करायचे.
तर इथे एक जागा शोधायची आधी.
जागा शोधावी लागते, कारण ह्यासाठी आहे ना भरपूर टाइम द्यावा लागतो. कमीत कमी सकाळपासून आहे ना संध्याकाळपर्यंत हे असे खेकडे पकडावे लागतात तर भेटतात.
अच्छा,
कारण आपण संध्याकाळच्या टायमाला आलोय, दादाला पण जायचं आहे, त्याच्यामुळे बघूया आता अचानक प्लॅन आहे आपला, बघूया किती भेटतात.
बरोबर, नक्कीच. थोडे
कारण एक एक बिल खोदायला ना भरपूर टाइम लागतो.
ओके,
आपण तिथून सुरुवात करूया.
चलो.
नदीचं पाणी आहे ना पूर्ण सुकलं आहे. अशा बिलांमधून आपल्याला खेकडे शोधायचे. इथं बिल आहे, हा बघा,
हे बी आहे का? हां, पण याच्यात साप पण असू शकतो.
असू शकतो.
असू,
म्हणजे बिला नेमकी ओळखून म्हणजे हात घालावा लागतो, कारण हा 100% खेकडीचा आहे.
बरोबर.
कारण काल आहे ना ही माती, मी काल माती काढलेली, पूर्ण बिल पॅक होता.
ओके
खेकडीचा जर बिल असेल ना तर पूर्ण माती काढते बाहेर आणि बिल पूर्ण पॅक असतो, त्याच्यामुळे तो समजून जातो.
ओके, समजून जातो. साप असेल तर माती बाजूला नाही काढत.
हा बाजूला, बरोबर, पूर्ण खुल्ला असा बिल असतो साप असला तर.
ओके, अच्छा.
ओके, घाई घाईचं काम आहे सगळा.
एवढा हात आतमध्ये घातलाय, हा पूर्ण खोलणार तू?
खोलायला लागेल, घाईचं काम आहे भरपूर.
ही बेडूक होतं ना?
खेकडी ह्या साईडला आले. आता हा बिल आहे ना, जेव्हा पण म्हणजे खेकडी जी उकरते ना बिल, तो बिल असा समोर असला ना तरी पण ह्या साईडला बिल फिरतो, कारण पाणी जिथे असेल ना त्या साईडला असा क्रॉस बिल फिरतो.
हां, अच्छा, ओके.
आता हा सरळ बिल नसेल, असा ह्या साईडला बिल आला.
अच्छा, खालून जाऊन तो वळला असणार.
हा वळला असेल पाण्या साईडला.
ओके.
तरी खोदायची मेहनत भरपूर असते, बाकी काही नाही.
पण याच्यात आहे आतमध्ये.
आतमध्ये खेकडे आहे,
जबरदस्त मेहनतवाला काम आहे,
मेहनतवाला भरपूर.
पण ज्या दिवशी खरंच भूक लागलेली असते आणि खेकडे खावेसे वाटतील <laughs> त्यावेळेला हे करावंच लागतं.
हा त्या टायमाला कारण मजा.
काय निरान, बरोबर ना?
हो, राकेश दादा भरपूर मेहनत घेतो.
हां, या लोकांचे खरंच व्हिडिओ पहा तुम्ही चॅनलवर.
बघा इकडे एक बिल गेला, एक दोन बिल आहेत, त्यात खेकडीचा पण असू शकतो बिल.
हां,
हा बघा इकडे
हा आपल्याला दुसरा मिळाला.
मारवळती पारे नको ना, नको.
एक एक इथं तुला सांगू, पूर्ण बिला शिरलेलं तिथं पलीकडे.
खतरनाक.
अख्खा तू उतरलेला,
बघा आता कसं गेलं.
लागेल खेकडे
पण आतमध्ये आहे ते तुला कळणार कसं?
आहे, खेकडे पाणी लागलं.
पाणी लागला हात.
जिथे पाणीचा भाग असतो ना तिथून एवढ्यात खेकडे असतात. मग आपल्याला नॉर्मल आता खोदायला लागेल.
अच्छा, ओके. काय अभ्यास आहे या पोरांचा, बापरे.
थांब थांब, इथं एवढ्या एवढ्यात खेकडे आहे.
इथं इथं
थांब, तिथं नको खोदू, तुला खोदायला लागेल, असं खोदायला लागेल थोडासा. हा, एवढा एवढा मारायला लागेल, थोडा हात पुढे जायला पाहिजे. हा नाही तसा नाही नाही ना.
आता तू हे पाला का काढतोय?
पाला म्हणजे कशी जी माती आपली जाईल ना आता ती बिल पॅक होईल.
अच्छा, बिळात उलटी जाऊ नये रिवर्स.
हा, म्हणजे माती भरपूर जाईल ना आतमध्ये, बिल पॅक व्हायची त्याच्यामुळे आपण पहिला पाला वगैरे टाकून ठेवू आतमध्ये.
बरोबर, पॅक करून ठेव.
हो,
आता तुझा हात इझी जायला पाहिजे म्हणून आपण वरचा हे काढतोय.
हा,
ओके. उन्हाळ्यात जर तुम्हाला खेकडे खावेसे वाटतायत तर ही अशी मेहनत. पण हे साये कुर्ले आहेत ना, जे आपल्याला पावसामध्ये.
साई कोरलं आहे आपण जे पावसाळ्यामध्येच भेटतात फक्त.
ओके
तर आमच्या साईडला आम्ही म्हणजे वर्षाच्या 12 महिने खायत असतो.
ओके, अशी मेहनत घेऊन
आता ह्या टायमाला खायचं असेल तर अशी मेहनत लागते करायला.
आपला लास्ट ट्राय.
पूर्ण आतमध्ये हात गेलाय. खेकडी चांगलीच आहे,
मोठी आहे.
करायचा प्रयत्न करतोय.
किती मेहनत करायला लागते.
लोकांना वाटत असेल ऍक्टिंग करतोय की काय फक्त.
हा, पूर्ण हात आतमध्ये आहे.
ही खाली ऍक्टिंग नाही आहे दोस्तो, मेहनत आहे.
बसले पण जोरात एकदम, म्हणजे हात आहे ना पूर्ण पुरत नाही आतमध्ये जायला. काही नाही आहे, साईज बरोबर आहे.
एवढी मोठी आहे झाली.
हा,
अरे एक नंबर यार, जबराट जबराट क्लास.
मस्त साईज भेटली पहिलीच आपल्याला.
कदाचित व्हिडिओ छोटी वाटेल पण साईज आहे यार, साईज आहे.
आपल्याला अशाच अजून भरपूर असे पकडायला लागतील.
येस, नक्कीच.
पिशवी आणलीस तू?
त्याच्या बाजूचा होल होता तो ऍक्टिव्ह आहे,
नाही, आता असेल पण लहान साईज असेल, कारण तो बिल आहे ना पूर्ण पॅक झाला.
लहान साईज. ओके, चला आता दुसरीकडे.
एकच बिल आहे.
बिल जाम खोल गेलाय, म्हणजे ह्याला पण प्रयत्न करू आपण.
बिल नंबर 2.
2 नंबर. आणि इथे ही आहे ना पूर्ण बघा माती कशी लागली बघा, खडकाची रेतीसारखी.
हा, ही रेती लागली, रेती.
नाही इथे.
क्रॉस गेलाय काय?
पाणी लगेच लागला म्हणजे असणार याच्यात पण.
आहे आहे,
आहे,
जबरदस्त आहे. म्हणजे आता जी पकडली ना त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
मोठी आहे. क्लास भावा, भारी आहे, एक नंबर. <laughs> कडक कडक काम.
दादाला टाइम काढून ये चांगला.
मित्रांनो, आम्ही कालपासनं, काल नाही परवापासनं आम्ही फिरतोय, त्याच्यामुळे खरंच आमच्याकडे वेळ नाही. तुम्ही सकाळपासनं मला सांगताय की दादा तू थांब, दादा तू थांब, पण खरंच वेळ नाही. पण एक दिवस आपण वेळ काढून नक्की
नक्की 100%.
नक्की नक्की.
नक्की नक्की 100%. आजच्या दिवसात तरी आपण 2 कॉन्टेंट केले ना.
हो.
2.
चावली.
चावली
बापरे, आता खलास.
धरून ठेवलं की
धरून ठेवलंय. किती रिस्की काम आहे. तर बघा आला.
आईचा गो
इथून पकडला पूर्ण.
बेकार फोडलं रे.
एक काम कर, एक कपडा दे पटकन. कपडा नाही ते फक्त चिंदी दे. हो तू कपडा नको देऊ तू, हा
अरे घे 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 घे,
चुनाला चुना चुना चुना.
नाही चुना नको, चुना नको, तुम्ही काढतो बरोबर. फक्त हाताला रेती नाही लागायला पाहिजे त्या जखमेमध्ये, त्याच्यामुळं हे करायचं.
मोठी रक्कम केली रे. दाखव दाखव बोट दाखव.
बापरे, किती रिस्की आहे.
बापरे,
इथं धरलेला बघा, इथून एवढा धरला, कारण ते
काय देऊ तुला आता?
ते रिस्क आहे.
आतमची जागा आहे ना मित्रांनो, ती पूर्ण अशी कातल भाग आहे आणि त्याच्यामध्ये ते आतमध्ये घुसले, त्याच्यामुळे चावली ती.
हां, त्याच्यामुळे चावले.
नाहीतर मातीची भाग असला ना तर आपण असा हात घालून काढू शकतो.
बरोबर. मित्रांनो, पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल की हिरोला लागल्यावर हिरोईन कशी पल्लू फाडून बांधते, तशी लगेच निनादने स्वतःचा रुमाल फाडून मित्रासाठी.
असं आहे. हां
मित्र म्हणव्यामध्ये गारव्यासारखा लय रिस्क.
निनाद, हा फोडून द्या हा टकोर एवढा आरामात तो. हा तोच तोच तो गेला का मी काढतो तिला बरोबर. तेवढा नको फोडू, इकडे जमत.
तुला जेव्हा तो चावला ना तेव्हा तू हात बाहेर काढला असता तर त्याच्या तुझ्या हाताबरोबर आला नसता.
नाही नसता आला, कारण तो एवढा फिट आतमध्ये बसला ना भरपूर एकदम.
म्हणजे त्यांनी बाकीचे पाय चिखलात घट्ट करून ठेवले.
हा ते हा तो आतमध्ये आहे ना पूर्ण हे करून बसलेला आतमध्ये, आणि त्याला जागा आहे ना एकदम कमी आहे त्याच्यामुळं, आणि बाजूला पूर्ण कातल बघ आहे, तो भरपूर फिट बसला आतमध्ये.
ओके. हां, ओके.
ते आता बघू, आता या ट्रायमध्ये काढायलाच बघू काय पण करून.
बरं झालं ना?
आरामात.
बस बस. काय लागतं इथेच. मगाशी जेव्हा चावला ना त्या टायमाला काढायला सोपा होता एकदम थोडा नॉर्मल, पण आता जो बसलाय ना एकदम आतमध्ये जाऊन बसलाय,
आतमध्ये जाऊन बसलो,
हुशार झाला असेल.
हुशार झाला तो.
पण त्याला सोडायचं नाही आता.
नाही
अभी तो उसने खून चखा है, बरोबर नाही ना?
हा, त्याला आता काढायचं बाहेर.
आता सोडायचंच नाही.
आंगडे लागतायत त्याचे. खालची झाडं काय बघशील तू, एकदम बेकार जागा आहे, एवढीशी गॅप आहे त्यात बसलाय तो. बापरे. जाम ग्रीप भेटलाय.
ट्राय करू मी.
चावली तर निघाले थांब 2 मिनिटात निघाले. दादा एवढ्या ह्याच्यापेक्षा पण टाइम लागतो खेकड्याला, खेकडे काढायला हो.
अच्छा,
म्हणजे आपले असे उकरून, हा असे उकरून काढायचे असतील तर.
एक एक खेकडा काढायला.
मोठी खेकडी आहे म्हणजे येत नाही म्हणजे.
जाम जोरात एवढी बसले ना, बापरे. एक डुक्का काढतो काय पण करून.
अख्खी काढ, अख्खी प्रयत्न, अख्खी काढ.
आली अक्की, आले आले.
आले. क्या बात आहे, आईचा घो, बापरे, काय साईज आहे रे, एक नंबर, जबराट
कसली साईज आहे.
आणि जी चावली ना जास्त ह्या आंगड्याला जोर नसतो, पण जो हा बारका लहान आंगडा आहे ना डुक्का, तर ह्यानी भरपूर जोरात चावते.
जबराट. हां, अच्छा, ओके ओके. तुम्ही काय बोलता त्याला? आंगडा.
आंगडा बोलतो आम्ही आमच्या इकडे.
ओके, डुक्का पण म्हणतात ना?
डुक्का म्हणजे दोन दिवस हे बोलतो आम्ही.
ओके, जबराट जबराट.
मस्त दुसरी भेटली आपल्याला.
जर अशी खाली कर, उलटी दाखव, त्या बाजूने, त्या बाजूने, त्या
कसली साईज आहे.
जेंट्स आहे,
मेल आहे. आणि याच्यावर ही मार्क आहे जी आपल्याला साई कुर्ल्याला साईच आहे ना ही?
मार्क आहे. हा साई चिंबोरा.
साईज
ओके, जबराट.
फिमेल मेल.
बघा पिशवी फाडून टाकेल.
ओके
एक नंबर.
दुसरा मिळाला, दुसरा बघूया.
चला, तर ह्याच्यात मेहनत जास्त आहे या बिळामध्ये,
हा, काढायला भरपूर टाइम लागेल.
त्यामुळे आपण दुसरीकडे बघू. पण खेकडा मोठा असेल ना त्याच्यात?
हो, खेकडे मोठा आहे. दादा एक टाइम काढून आला तर जाऊ आपण परत.
<laughs>
ही बघा, खेकडीने माती काढलेली आहे आतमध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये खेकडी असू शकते.
अच्छा,
आणि तिच्या जे नांगे असतात ना त्या पण लागल्यात मातीवर आहे बघा, नांगे दिसत आहेत, म्हणजे खेकडीने माती काढलेली आहे.
हां, अच्छा, या नांग्या दिसते. वा, ओके.
बऱ्याच साईजचे असू शकते, बघू प्रयत्न करू.
मेल असेल फिमेल असेल ते काय कळणार नाही ना,
नाही करणार त्याचं नाही करणार, जेव्हा काढल्याशिवाय नाही समजत.
काढल्याशिवाय नाही कळणार.
होतो खोदायला लागेल. देखो थांब जरा. मी बिल काढून घेतो, नंतर
आहे,
चावू नको. लहान साईज आहे, घ्यासारखी आहे,
पहिला पकडला तेवढी आहे. अरे तरी चांगली साईज आहे रे, एक नंबर, एक नंबर साईज.
मस्त साईज आहे. चला, लागोपाठ आपल्याला भेटले तीन आणि हेच मस्त आपण इथं बनवणार आणि खाणार. दादा त्या दिवशी आहे ना कमीत कमी 15 मिनटं ह्या बिलासाठी आम्ही झुजत होतो.
अच्छा
तर आज बिल काय पण करून काढायचा प्रयत्न करू, कारण भरपूर खोल गेलाय बिल आणि खेकडी पण आहे ना चांगल्या मोठ्या साईजच्या असू शकते आतमध्ये.
अच्छा, ओके.
तर आज 100% काढू. दादा आलाय ना त्याच्यामुळे जोर पण आलाय भरपूर.
<laughs>
हा बघा,
बिग साईज आहे ना.
हे माती वगैरे काढलेले त्याने. बिल भरपूर खोल गेलेला आहे. हा एवढा काढायला लागेल भरपूर मला.
एवढं काढावं लागणार, मग खेकडा पण मोठा असणार.
हा मोठा असा बघू प्रयत्न करून.
नांग्या लागल्यात ना.
हा हे बघा, हे बघा काढल्यावर म्हणजे मोठा साईजचा असू शकतो ना, त्याच्यावर वाटतंय मला पण.
पाणी लागलं लगेच.
खेकडा भरपूर आतमध्ये खोदायला लागला ना. हा मला एवढा टपोर फक्त काढून दे, एवढा मार मार मारच मार. थांब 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 थांब, बस झाली की बस झाली ना, तो बिल पॅक होईल. सध्या बस झाली, बिल पॅक होईल. थांब, बिल पॅक होईल.
फुल निनादला पण आता जोर आलाय. <laughs>
जोर आलाय तुमचा.
आता खेकडाच नाही ह्याच्यात, पूर्ण बीर शोधला एंडिंग पर्यंत,
मग नाही आहे, पोपट झाला आपला.
पण खेकडा उकरला आहे.
उकरलाय कोणी?
नाही उकरलाय खेकडा, जागा म्हणजे ही उकरलेली आहे.
कुठे गेला? पचका झाला, पचका झाला आपला.
फॉल्स मेहनत गेली आपली फुकट.
नाही पण उकरलेली माती पण आहे खेकड्याने. असेल 100% शोधायला लागेल इकडे तिकडे.
बघ बघ एकदा.
क्रॉस फिरलाय का काय इकडे कुठे पाठी? हा भाई इकडे एक बिल गेलाय.
कुठं कुठं?
हा काय हा संपलं.
इकडं आला.
बिल दुसरीकडे फिरलंय. राकेशचं म्हणणं आहे की असं होऊच शकत नाही की खेकडा नाही आहे.
कारण उकरलेला आहे भरपूर ते कोयते ही माती.
कुठं उकडं बघ.
एवढी मेहनत करून आम्ही बाहेर पडणार होतो, पण दुसरा दिसला त्याला,
म्हणजे खेकडा उकरलेला आहे 100%.
डायव्हर्ट झालाय दुसरीकडे. मेहनत आपली फुकट गेली आहे.
उकर गेली.
दुसऱ्या बिळात पण नाही आहे.
आपल्याला बनवलं
जिथे आपल्याला होप्स होते, खेकड्याने आपल्याला काय बनवलं
सुट्ट्या बनवला.
बिल पॅक नाही व्हायला पाहिजे.
आम्ही लागले हाताला.
यासारखी आहे,
दाखव इकडे.
यासारखी आहे. कारण काय माहिती आहे, खेकड्यांची साईज ही पण चांगली लागते. म्हणजे
घेऊया चला. चार झाले ना आपल्या.
चार झाले.
ही लगेच मिळाली.
दुसरी इथंच आहे बाजूलाच.
एक बाजूलाच बीळ भेटलं दुसरं.
मगाशी आपण खेकडी काढली तिथंच बिल भेटला. खेकडी पण लगेच भेटली. बारीक आहे, एवढी पण मोठी नाही. हे बघा,
बारीक साईज.
पण ह्या टायमात हे खेकडे खायला खरी मजा असते, कारण फुल भरलेले असतात. जसा पाऊस जवळ येईल ना तशा पूर्ण पोकळ होतील. पण आत्ता आहे ना एकदम खतरनाक फुल भरलेल्या.
अच्छा, फुल भरलेल्या, जबरदस्त
बिल आहे इकडे, मजबूत बिल आहे.
बीळ आहे ना.
खेकडे मोठी असू शकते भरपूर, कारण बिलच तेवढा मोठा गेला आतमध्ये.
ओके,
भरपूर खोदायला गेला.
अंधार पण पडत चाललाय,
अंधार पण पडत चाललाय.
बघूया.
जाते खाली बिलात जाते, बघू दे. खोल खोल खोल, बघू दे. हात काढ हात काढ हात काढ.
तो गुप्त पिक्चर बघितलास का तू?
हा नाही.
नाही बघितला?
कुठला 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 आहे?
गुप्त गुप्त ह्याच्यामध्ये ते संडास खोदून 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 जेलमधला पळण्याचा मार्ग शोधत असतो.
हा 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 तसा
हा बघितलं बघितलं, आलं लक्षात.
बॉबी देओल.
बॉबी देओलचा बरोबर. हा आता काय करशील? हा बघ थांब, तुला बिल कुठे गेलाय दाखवतो. हा तो हा बघ तू. मग झाला चल, मग झाला थांब, मग झाला मग झाला थांब. भेटली तर माझ्या.
भेटली तर ना, आता भेटलीच पाहिजे.
एवढी मेहनत केली आपण. माती बघा किती काढली इकडं,
मग काढूच आपण तिला, अजून खोदू पाहिजे तर.
दोन घमेला माती. लय मेहनत करायला लागली.
आता आम्ही राकेश दादाला खाली उतरवण्यासाठी सगळी तयारी करतोय, खड्डा मोठा करतोय आणि लाईटची व्यवस्था देखील करतोय, पण खेकडा सोडायचा नाही, बरोबर ना निनाद?
हो मोठा आहे खेकडा.
राकेश दादा कसा खाली जाईल याचा आम्ही जागा करतोय.
जागा करता.
तर आता आम्ही लाईट बीट आणली आहे.
ह्या मोरे मासे आहेत बिलात. आता इथं पण खेकडी आहे माहित आहे.
कुठे? या बिळात आहे.
पण खेकडी चिंबोरी नाही आहे, आपण सफेद खेकडा बोलतो ना त्यातला असं मला वाटतोय का.
आपण ते दगडावर घासून पकडलेली ती.
त्यातला वाटतोय, कारण गोल बिल आहे ना त्याच्यामुळं त्या चिंबोरी आहे.
हायला चांगली साईज आहे रे.
मस्त साईज भेटली.
पॅक केलं ना.
अचानक भयानक,
अचानक भयानक झाला दुसरा बिल. हे बघा
अचानक भयानक मिळाली.
बिळातून काढल्या खेकड्या.
कोणाला तरी वाटेल की आपण पकडलेली त्याच्यात सोडली.
ते तिथे नाही नाही, कारण तो बिल मी आता बघितला,
हा तो आता खोदला ना रे आम्ही खाली तो.
खोदला ना त्याच्यामध्ये खेकडे बघ.
आई शपथ, जबरदस्त.
साईज बघितली ना अक्षय, जबराट साईज.
हा एक बिल आपल्या मगासपासून कमीत कमी एक तास थांबला या बिलासाठी.
चला बघूया आता.
आता तिथे माड लावून टाकेल.
लागले हाताला दादा 100%. साईज मगाशी जेवढी आपण पकडली ना तेवढीच आहे.
तर भरपूर मेहनत झाली या खेकडीला. हे बघा,
अरे एक नंबर. जवळजवळ किती मिनिटं घालवली आपण?
हा कमीत कमी अर्धा तास जास्त गेला ना, जास्त गेला, कारण भरपूरच बिल उकरायला लागला, एवढी माती काढली आणि भरपूर खोल ह्याच्यात बसलेली,
अर्धा तास जास्त गेला. पूर्ण वेळ घालवला आम्ही, पूर्ण वेळ काळोख पडला.
जबरदस्त.
कालोख पाळलं पूर्ण.
हार मानली तिने, हार मानली. <laughs>
चला
हा, तिने हार मानली. बरोबर आहे.
कसले साईज भेटलं, 1 2 3 4 5 मस्त भेटलं.
तर मित्रांनो, मालवण ते मुंबई प्रवास करत असताना आज आपण मुरुडला आलो आणि आज सकाळपासून दोन व्हिडिओ आपण बनवले आणि राकेश दादा असेल, निनाद असेल, यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं या ठिकाणी आणि खरंच एवढं चांगलं आदरातिथ्य दिलं. तुम्हाला या दोघांच्या चॅनलवर म्हणजे निनाद तांडेल हे त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि राकेश शिंदे हे राकेश दादाच्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे. यांच्या दोघांच्या चॅनलवर युनिक व्हिडिओ बघायला मिळतील, फिशिंगचे असतील, क्रॅब कॅचिंगचे असतील, जे तुम्ही आपल्या Malvani life चॅनलच्या माध्यमातून नेहमी बघत आला आहात. आज या दोघांचे जे युनिक व्हिडिओ आहेत किंवा युनिक स्टाईल आहेत ते आपल्या चॅनलद्वारे नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील अशी आपण आशा करूया. राकेश दादाच्या चॅनलमध्ये दिसणारा आवडी देखील या ठिकाणी आपल्याबरोबर आहे, सो त्याच्यासाठी देखील बिग थम्सअप.
आवडेल.
मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.